Deglur पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, सव्वीस लाखांची चोरी दोन तासात उघड. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज आपल्या सोबत एक विशेष बातमी आहे. देगलूर पोलिसांनी जबरी चोरीचा गुन्हा केवळ दोन तासात उघड केला आहे. चला तर पाहूया या घटनेची सविस्तर माहिती. चोरीची घटना घडली. नरबागे, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय खाजगी ड्रायव्हर, यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे मालक गणेशराव अचितलवार यांनी त्यांना कृषी दुकानाचे सव्वीस लाख पन्नास हजार रुपये एच डी एफ सी बँकेत भरण्यासाठी दिले होते. परंतु ईदगाह मैदानजवळ दोन चोरांनी मोटारसायकल वापरून गाडी अडवली आणि पैशांनी भरलेली बॅग हिसकावून पळून गेले. या घटनेची माहिती मिळताच देगलूर पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. पोलीस अधीक्षक नांदेड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी देगलूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक झुंजारे यांनी वेगवेगळी पथके तयार करून तपासाची धडक मोहीम सुरू केली. घटनेच्या ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या माध्यमातून आरोपींची माहिती मिळवण्यात आली. फिर्यादी यांची भूमिका संशयास्पद वाटल्याने त्यांना विचारपूस करण्यात आली. अखेरीस मोटार सायकलच्या माहितीवरून आरोपींना ताब्यात घेण्यात आले आणि त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या साथीदार यांच्यासह हे गुन्हेगार पकडण्यात आले. या प्रकरणात यांना अटक करण्यात आली आहे आणि चोरलेली रक्कम जप्त करण्यात आली आहे. या यशस्वी कारवाईबद्दल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक झुंजारे आणि त्यांच्या पथकाचे कौतुक केले आहे. देगलूर पोलिसांच्या तात्काळ आणि प्रभावी कारवाईमुळे हा जबरी चोरीचा गुन्हा अवघ्या दोन तासात उघड करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलचा विश्वास वाढला आहे. तर मित्रांनो, अशीच ताजी आणि महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर पोलीस कर्मचाऱ्यांचे फार मोठी या ठिकाणी चोरीची उघडकीस करण्यात आलेली आहे. मुसक्या आवळण्याचं काम या ठिकाणी माननीय पी I साहेब झुंजारे साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन तासाच्या आत या ठिकाणी मोठ्या चोरीचा आळा या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता त्या चोरांना जेरबंद करण्यात या ठिकाणी आलेला आहे. सविस्तर माहिती साहेबांकडून जाणून घ्या. सर, आज या पद्धतीनं मोठी गुन्हेगारी घडली होती, मोठी चोरीचा प्रकरण या ठिकाणी घडला होता, त्याचा तपास किती वेळामध्ये लागला होता?
दोन ते दीड तास.
दोन ते दीड तासामध्ये. सर, त्या तपासामध्ये आपल्याला काय आढळून आले, कशा पद्धतीने त्या ठिकाणी चोरी करण्यात आली?
आम्ही पोलीस स्टेशनला हजर होतो. फोन आला की देगलूर शहरामध्ये पाण्याच्या टाकीजवळ एक इसम त्याचे मालकाची जी जमा झालेली कॅश आहे तो एच डी एफ सी बँकेत भरण्यासाठी जात होता. त्याची कार अडवून त्याचे बॅग हिसकावून घेऊन पळून गेले.
त्याच्यात किती रक्कम होती सर?
सव्वीस लाख पाच हजार रुपये.
अ, आता जे तुम्ही ज्या चोरांना गजाआड केलात त्यांच्याकडून पूर्ण रक्कम वसूल झाली का सर?
आम्ही अशी माहिती मिळाल्यावर जो चालक आहे गाडीचा त्याला ताब्यात घेतलं, विश्वासात घेतलं, विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली तर असा मग निष्पन्न झाला की त्याचे मोटर क्रमांक सायकल सांगितलं या आपलं एम एस सव्वीस सी जी नव्वद दहा या मोटर क्रमांकाचा आम्ही ट्रेस केलं, ही गाडी कोणाच्या नावावर आहे काय वगैरे, आणि त्याचा जो नंबर आला तो आम्ही सायबरच्या जे ब्रँच आहे तिथे कळवलं आणि ते मोटरसायकलचं लोकेशन घेत त्या चालकाचं घेऊन तशी माहिती तात्काळ माहिती आम्ही तशी नियंत्रण कक्षाला दिलीच की अशी अशी रॉबरी झालेली आहे सव्वीस लाख पाच हजाराची बॅग लिफ्टिंग. तर सर्व कंट्रोलर माहिती दिल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी तात्काळ दखल घेतली की नाकाबंदी वगैरे सर्व ज्या ज्या ठिकाणी लागते पोलीस स्टेशन त्यांनी तात्काळ नाकाबंदी लावून ते असंही इसम जे आहेत की काळा शर्ट आणि एक चेक्सवाला शर्ट या नंबरची गाडी जी सांगितल्याप्रमाणे जिथे असेल तिथे डिटेन करा म्हणून. परंतु असे तात्काळ आम्ही सुद्धा आमची टीम स्वतः की एक आम्ही तयार केली आणि त्या दिशेनं त्या लोकेशनवर लाईव्ह लोकेशन घेऊन फॉलोअप केलं आणि ते सदर इसमास आम्ही ताब्यात घेतलं.
एकूण किती आरोपी आढळून आले सर?
आम्ही जे चालकसुद्धा आम्हाला संशयित वाटला, चालकाला सुद्धा आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि एकूण तीन आरोपी आहेत की जे दोन मोटरसायकलवर बॅग लिफ्टिंग घेऊन चालले होते त्यांना, आणि जो चालक आहे की जो बा पंधरा वर्षापासून काम करतो त्याच व्यापाऱ्याचं त्याला सुद्धा ताब्यात घेतलेलं आहे आणि कॅश पण रिकवर आहे आणि आरोपी सुद्धा आम्ही ताब्यात घेतले.
हे आरोपी पूर्ण देगलूर शहराचे आहेत का इतर दुसऱ्या तालुक्यातील?
दोन देगलूरचे आहेत, एक मुखेड तालुक्यातला आहे की त्याचं नाव आहे आपला औरासचा चंद्रशेखर नावाचा आहे, त्याला सुद्धा आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. तीन आरोपी ताब्यात घेतले.
याच्या पुढची तपास चालू आहे.
स्वतः आम्ही तपास करत आहोत आणि सर्व माहिती मान्यवर देण्यात आलेली आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता पी I Jhunjare साहेब यांनी कसून चौकशी केल्यानंतर या ठिकाणी तीन आरोपी त्यांच्या हाती लागलेले आहेत आणि मोठी या ठिकाणी जी चोरी घडली होती आजच्या तारखेमध्ये त्याची उघडकीस करण्यात आली. फक्त दोन तासाच्या आत त्यांना जेरबंद करण्यात आलेला आहे आणि मोठा प्रकरण या ठिकाणी घडू नये याच्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहू शकता ज्या पद्धतीने देगलूर शहरामध्ये मोठ्या चोरी चाकाऱ्या वाढले होते, डकेत वाढले होते, त्याच्यावर मुसक्या आवळण्याचं काम पी I Jhunjare साहेब यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या जोमामध्ये चालू आहे. आपण पाहू शकता देगलूर शहरामधून आम्ही सर्वात मोठी बातमी आपल्याला या ठिकाणी देत आहोत.